श्री सिद्धेश घाडगे.
तुमचं नाव तेजस्वी आहे, छान ठेवलं ठेवणाऱ्याने. हा,
कणकीचा निघाला ढपला असेल ते.
ए, काय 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 आज you know क्या म्हणते का? हा,
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राच्या मातीचा कणा, टिंबटिंबांचं नाव घेते जय. मुखानं सांगितलं होता बिचाराने, ते फक्त सर्वांनी म्हणल्या. अरे चाव वहिनी बोला,
वर्षा संदीप घाडगे. खंडोबाच्या देवळाला सोन्याचा कळस.
कुठं आहे देवळ ते?
पाली.
पालीत आहे का? बर. हा रम्या म्हणे एखादी गवळ ना
संदीपरावांचं नाव घेते, मला नाही आळस.
शुभांगी दीपक वाघमारे. रुस
रुसलेला
राधिकेला, रुसलेल्या राधिकेला.
हे करवली बघा ना, हे इथून सांगायला लागले. फक्त नवऱ्याचं नाव घेताना तुम्ही ब्लँक जागा सोडा, नाही तर तुमच्या पाठीपाठी त्याही म्हणून मोकळ्या व्हायच्या. हा
नाही नाही, ती घेते.
मी घेते.
माईक माझ्याकडे राहू द्या ना, दीड लाखाचा माईक आहे शुअरचा.
रुसलेल्या राधिक
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो टिंबटिंबांचं.
दीपकरावांचं नाव घेते फिरोजबाईंसाठी खास.
बर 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 फिरोजभाईसाठी उखाणा घेतला. आम्हाला काय दुष्काळ पडलाय का? भारी आहे, तुमच्यातली माणसं तुमच्याच बाजूने आहेत, आमच्या बाजूने एक तयार होईना गेले. या सगळ्या बाई नाही खरंच भाऊ बाई मी सांगतो, एवढ्या आमदार खासदाराचे कार्यक्रम करतो, पण प्रत्येक आतापर्यंत दहा ते पंधरा जणी तुम ओ हवाओं ने ये कहा, फिजाओं ने ये कहा, आई प्यार की ये रुत बड़ी सुहानी. ओके, पुन्हा एकदा सर्व उपस्थित माता माऊलींचा, सर्वांचे लाडके कार्यक्रमाचे मुख्य संयोजक सन्माननीय फिरोज भाई. ह्याच्यावर ना नको वहिनी
नाही हो. नाही नाही.
सोन्याच्या पट्ट्या थांब ना, करू ना आपण. हा नाही तुम्ही तर नकोच. हा वहिनी वाघमारे खालून जातो का? नको, ठेवा खाली, जाऊ द्या. नको मला गेम बदलू ना, कशाला उगाच. वय इथून खाली जायचं, आउट झाले म्हणून
होय का?
तुम्हाला का मेसेज करून सांगू आउट झाले? हा ना फोनच करतो आता. बक्षीस घेऊन जा वहिनी. तर गोंधळ एका दिवशी रेडी तळ्यात, बरोबर तळ्यात.
हे ते तुम्ही गेले का? नाही ना, हे हे गेले. हां हां. काय झालं वहिनी?
असं काय झालं तर
बरं बरं बरं, या इकडे. बरं, ते बुखाणं घेता का मग आता? नको. सोन्याची चेन, ते चांदीच्या पट्ट्या, काय म्हणते ते त्यांनाच कळलं. ह्यांचं उखाणं ऐकलं का? नाही ऐकलं. बरं, समोर बघा की तुम्ही घेर कुठं बदलायला लागले राजेश खन्नासारखा. रेडी? आता तुम्ही आउट होताय, तुम्हाला सांगतो. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे सांगितले तरी तुम्ही आउट होता. तुम्ही राहता कुठं? इकडं. हा,
शिवराज पेट्रोल पंप.
आणि साहेब कुठं राहतात? इकडं. हा बघा ह्याकडं. हां, mike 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 पुन्हा दादा राहता यांचं पण सारखं बरं इकडे. हां, इकडे इकडे इकडे. हां, इथे या. काय नाव माऊली तुमचं?
वनश्री.
सर काय करतात?
इंजिनियर आहे मी, फार्मासिस्ट.
आणि तुम्ही? बरोबर बरोबर. लग्न कधी झालं?
दोन हजार बावीस.
Arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. काय प्रगती?
एकच मुलगी आहे.
वहिनी इन कोमा विचार्या काय प्रगती, तर म्हणे एक मुलगी झाली आहे. अहो प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगले असते. शिवाय काय सांगायला लागले ते तुम्हाला. वहिनी विचारलं का बसा काय सांगा वय त्यांना म्हणलं म्हणलं वहिनी लग्न केलं दोन हजार बावीसला, म्हणलं काय प्रगती, म्हणे एक मुलगी झाली आहे. गावा काय
ते कॉमन आहे आता.
म्हणजे हीच प्रगती आहे का? अरे वा वा वा, जाऊ द्या, मुलगी शिकली, प्रगती झाली. वा वा. मामा तुला कधी होईल? तुझं लग्नच होईल ना. साईराम. रेडी? साईराम. तळ्यात. हा रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. रेडी? मळ्यात. का रामदेव बाबाचे योगासन बघितले का? डोक्यात ते लावतात की रामदेव बाबा असं. हा रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात. या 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 या. हा तळ्यात. आता जावा. अजून कोण गेलं? वीरवाले गेले नाहीत अजून? आता घालवतो या. तुम्ही पडल्यास मी जबाबदार नाही. रेडी? तळ्यात, होय, मळ्यात, मळ्यात. कबड्डी कबड्डी. त्यांनी केलं. काय म्हटले? सिरियस आहे, मोठं नाही विचारू काय काय म्हटले म्हणून सिरियस विचारतोय, सावकाश आहे का? काय म्हटले?
लाईफ पार्टनर होणार का माझी?
हा मग तुम्ही काय म्हटले? आईला विचारून सांगते लगेच.
नाही नाही, हो म्हटले.
हा पुढं.
होतो ना आम्ही. पुढे काय झालं, घरचे आले, बोलले, लग्न झालं. हम्म. दोन मुली आहे.
हा चांगली आहे की प्रगती. हा
प्रगती नाही, प्रगतीच आहे. दोन मुली आहेत, स्वतःचं घर आहे, गाडी आहे, प्रगती आहे.
भांडणं?
असतात ना.
बरं बरं. कोण घेतं माघार?
तेच घेतो.
जिम पार्टनरची बायको म्हणते जिमचा बॉडीगार्ड माणूस माघार घेतो, म्हणजे किती ताकद आहे तुमच्या, तुम्ही विचार करा. आमचे दोन चार जण तर घरी जायला सुद्धा नको म्हणायला लागले, ती बाहेरच फोनवर बोंबलत फिरते ती. पका या इकडे. रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात ऐ गेल्या. हा चला, एक एक लगेच घालवत होता, वेळ नको. साईराम. हा रेडी? तळ्यात चल रेडी? मळ्या मळ्या रेडी? मळ्या नाही, मळ्या तळ्यात तळ्यात. सगळ्याच बहिणी जिंकल्या, अभिनंदन.
फिरोज हबीबाई पठाण.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वाजू द्यात. उत्तर बरोबर आहे. फिरोजभाई तुमच्या हस्तेच बक्षीस देऊया. प्रश्न पुढचा, आदरणीय बाबा महाराजांचा वाढदिवस खऱ्या अर्थानं किती तारखेला आहे? आज तर नाहीये, आज आपण साजरा करतोय. हात वरती करायचा. तीस मार्च, उत्तर बरोबर आहे, द्या बक्षीस. हा, कुठे राहतात, त्यांच्या घराचा पत्ता काय आहे? हात वर करा. हा, सुरुची बंगला. बरं, कुठे आहे सुरुची बंगला? शुक्रवार पेठेत आहे, बरोबर. अभिनंदन. हे ह्यांना टिक मार्क करा फायनल साठी, यांना एक टिक मार्क करा. हा प्रश्न पुढचा, आदरणीय फिरोजभाई पठाण यांच्या माध्यमातून कोविड काळामध्ये काय वाटप करण्यात आलं होतं की सगळी लोक घरात होती, परंतु या भागाचा कुठलंही पद नसताना, नगरसेवक ना आमदार ना खासदार ना कुठलंही पद नाहीये, तरी पण सो खर्चानं सगळी कामं करणारे भाऊ, आदरणीय मी त्यांना भाई न म्हण भाऊ म्हणेल, फिरोज भाऊ आपले.
अन्नधान्य, राशन.
राशन किट. येस, उत्तर बरोबर आहे. ओके, आदरणीय शिवेंद्र राज. हा हा चला ये वहिनी.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले
सुद्धा पाचशे दंड आहे. हा,
सुरुवात तुम्ही करा.
मुळीच नव्हतं रे काना
माझ्या मनात मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
नव्हते रे काना.
हॅलो. अच्छा, या कार्यक्रमाच्या निमित्तानं.
बघा वहिनीचा. हा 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 बरोबर आहे. हा
मुळीच नव्हतं.
आहे का वहिनी रोज तुम्ही असं केलं तर लय फायद्याचं आहे बघा. हा ना, अडीच दोन किलोचा फरक पडेल की महिन्याला. मग किती गोल गोल छान आहे. त्यांना बक्षीस द्या बरं का, त्यांना फायनलला पण घे, त्यांना मोठं बक्षीस दे काहीतरी.
मुळीच नव्हतं रे, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी कान रे तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले, तुझ्यासाठी केलं मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले.
या ड्रायव्हरला जीव थोडा, त्यांनी अख्ख्या गाण्यात एवढंच केलंय. या पर्सवाल्या वहिनी या, काय म्हणता?
मुळीच नव्हतं का,
तेच सगळे म्हणले, तेच म्हणायचं. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
वा वा, खाली कापड धुवायची वर वाळत घालायची. या वहिनी असं करा ना तसं. अहो तुम्हाला हे माहिती आहे का? सगळेजण बघा, जर हे सिंगल खाली आलं ना एवढं वर घ्यायचं, हे असं आलं असं वर घ्यायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेली असते का आणि ज्यांनी आयब्रो केले ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, ते कसे बोलते माहिती आहे का? त्यातलं हे सिंगलवालं होतं. माझा अभ्यास आहे हो.
मुळीच नव्हतं
हनी सिंग सगळ्यात भारी यांनी केलं असं वाटतंय का हो तुम्हाला? टाळ्या वाजवून सांगा बरं. पैठणी तुम्हाला. हा या.
मीच गाणं म्हणायचं.
मग आता त्याच्यासाठी काय आहे? दुसरी बाई आणायची गाणं म्हणायला? गजराचा वास तर द्यायला लागलाय हो. घ्या. प्लास्टिकचा आहे? नाही नाही, ओरिजिनल आहे की. हा
मी गाणं म्हणणार.
काय म्हटलं तुम्हीच म्हणा, मी डान्स करतो.
मी गाणं म्हणणार.
हा हो हो हो.
मुळीच करा की डान्स. मुळीच नव्हते रे
मग मी करायला लागले चांगलं होतं का? मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. परत म्हणू. हा. मुळीच नव्हतं.
काना माझ्या मना.
Twinkle twinkle little star, how I wonder what you are, up above the world so high, like a diamond in the sky, up your mouth. हा हा हा. वा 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 वा, काय सुंदर केलं वहिनी. वहिनी पण मी भारी केलं. हा
मुळीच नव्हते रे काना माझ्या
पावसाळा चालू झाला, वायपर चालू केला, मग मागचा वायपर चालू केला. हा या पुढे चला माऊली या. जी बोला माऊली.
मुळीच नव्हते,
साडी छान आहे, साऊंड वाजते. हा
मुळीच नव्हते रे काना माझ्या.
जया रेखा सुषमा सबकी पसंत निरमा.
एकदा करू का?
करा ना, मी बसतो थोड्या वेळाने. हा या या या. हा
तुम्ही हसू नका.
मी हसवायचेच पैसे घेतो. मला मिनिटाला साडे नऊशे पेमेंट पडते एका मिनिटाला, तीन तास बरोबर झाले तर.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, रे काना माझ्या.
सगळ्यांना बक्षीस द्या, त्यांना एक बक्षीस द्या. कुठे गेला पैठणी द्या त्यांना, काळ्या साडीवाला. हा, आता एक काम करूया, अजून तुमच्यामध्ये एक पैठणी निवडतो मी, सगळ्यांनी मिळून करायचं. मी गाणं म्हणतो, दिले द्या.
हॅलो
अरे बाबा, साऊंडच्या पुढे नको जाऊ सायद्री. रेडी? सर बाजूला दोन आणि दोन. मुळीच नव्हतं रे काना
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे काना रे, तुझ्यासाठी आ
तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वना.
लाईट घे. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार,
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
ये मुरली वाजवी तो काना कुंजवना, मुरली वाजवी तो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे काना रे, तुझ्यासाठी
हो मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, रे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात,
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा. तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा
तुझ्यासाठी आले वनात.
वना.
आम्ही चालू म्हणल्याशी चालू नाही करायचं. आघ बाई आघ बाई आघ बाई, फिरोज भाईंसारखा नेता मी पाहिलाच ना. कसं कसं? आघ बाई आघ बाई आघ बाई, फिरोज पठाण साहेबांसारखं काम इथं कोणाचंच नाही. आघ बाई आघ बाई आघ बाय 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 चालू रंगच नाही. आघ बाई आघ बाई आघ बाय, चालू विना रंग अग बाय अग बाय अग बाय बाय बाय, साधू विना रंगच नाही. कुठे गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर.
कुठे गेलं दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर.
मैत्रिणी जवळ निरोप दिला हाय. अमर साऊंड सारखा साऊंड दूतच नाही. अग बाय अग बाय अग. स्टॉप स्टॉप, ज्याचा फुटला ते खाली जावं बरं. त्या बोर्डाला बोर्डाला चिटकू. अँथोनी गोन्साल्वेस वहिनी लाड में नहीं आने का, मैं आउटच करेंगा. टोक नाही, ह्याला धार लावून आणा जावा. ए टोक चालू चालू.
काय होईना दिसतेस तरुण, होईल करुणा जाशील मरून.
ए लोक तुला टाकतील पुरून,
ए गेल्या
ए लोक तुला
टाकतील पुरून, घे ग प्रेम भरून.
ए चांदीवाणी तुझ तन, ए पिल्लू सोन्यावाणी तुझा मन, करू नको अगणित धन, ऐकदाच आहे तरुणपण, गंगा प्रीतीची भरली, अग घे ग माठ भरून, लोक तुला टाकतील पुरून. भाभी भाभी उभं फोडो
गणराया देवा एवढं गोड केलं.
प्रीतीच्या पाखरा, दिलबरा ग तू माझी दिलबरा, दिलबरा ग दिलबरा ग तू माझी दिलबरा, दिलबरा ग.
तू माझी दिलबरा दिलबरा ग दिलबरा ग तू मेरी दिलबरा.
आंखों के रस्ते दिल में उतर के, आंखों के रस्ते दिल में उतर के, ले गई मेरी जान. जुगनी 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 हो जुगनी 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 जुगनी.
मेरी जुगनी जुगनी तू मेरी जुगनी जुगनी. अरे आंखों के रस्ते दिल में उतर
आंखों के रस्ते दिल में उतर के ले गई मेरी जान. जुगनी जुगनी तू माझी.
जुगनी जुगनी तू माझी जुगनी जुगनी मी तुझा जुगनी जुगनी.
हा चला, साठी माझ काळीज फुटतंय फुटतंय जवा बघतीस तू माझ्याकडं, जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. वाटू दे वाटू दे
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
माझ्याकडे. मला दहा जणी दहा वीस जणी निवडायला होत्या ना.
तुझ्या माग माग किती गोळ त्यात गोंडग, पण माझ्या काळजात रवला I love यूचा झेंडा ग. ए पिल्लू, ए तुझ्या
मैं तुझ आऊं क्या, मैं ढोल में बल्कि बजाऊं क्या, मैं तुझसे मिलने.
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या, आ जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं. बाई सुटला माझा पदर, बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर.
बस खाली.
असं बसा, असं बसा ना.
बसावंच लागल.
दत्त सर, तुम्ही मागे एक जणीला निवडा, इकडे बसवा.
ओ, अहो ते पण
हा, नव्हते भानात पदर, बाई सुटला माझा पदर, बाई मी नव्हते भानात. आणि काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
ये हे काळूबाई तो वार कोणी भाई, कोणी भाई भरल्या अंगात.
काळूबाई, अरे लाईट नको रे, बंद चालू करू. भानात
उधे उधे.
काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
ये काळूबाई तो वार माझ भरल्या अंगात, काळूबाई तो वार माझ भरल्या अंगात.
लैंदी झालं घुमती आणि कस काय अंगात आणती या.
ए लग्न झालं गुमतिया कस का अंगात.